मोठ्या टेकडीवर चढणं मला शक्य होणार नाही, ते तुमचं तुम्ही बघा. त्या माणसाने त्या लुटारूला सांगितलं, तुझ्या हातामध्ये असणारा तो शेवटचा दगड फेकून देणारा तो शेवटचा दगड फेकून दिला आणि मोकळ्या हाताने त्या माणसाच्या मागं चालू लागला. आत्ता मात्र त्या लुटाराला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नव्हता, कारण तिन्ही दगडांचं ओझं कमी झालं होतं. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही, पहिल्यापेक्षा तो अधिक वेगानं चालू लागला. असं करता करता ते दोघे जण त्या टेकडीवर पोहोचले. टेकडीवर पोहोचल्यानंतर त्या माणसानं लुटारूला विचारलं की टेकडीच्या पायथ्यापासून ते टेकडीच्या टोकापर्यंत तू प्रवास केलास खरा, पण हा प्रवास करत असताना तुला विशेष अनुभव कोणता आला? तेव्हा त्या लुटारूनं बोलायला सुरुवात केली, जोपर्यंत माझ्या हातामध्ये तीन दगड होते तोपर्यंत मला त्यांचं ओझं वाटत होतं, पण एक एक करून ते तिन्ही दगड जेव्हा मी फेकून दिले तेव्हा मला मोकळं आणि बरं वाटू लागलं आणि त्याच्यामुळंच माझी चालण्याची गती वाढली आणि टेकडीवर लवकर पोहोचणं मला शक्य झालं. तो माणूस म्हणला, अरे वेडा माणसा, हेच तर तुला कळण्यासाठी तुझ्या हातामध्ये मोठे तीन दगड देऊन टेकडीच्या पायथ्यापासून ते टेकडीच्या टोकापर्यंत मी तुला घेऊन आलोय. कोट्यावधी रुपयांच्या संपत्तीचा तू मालक आहेस. शंभर लुटारू आदेशानुसार वाटेल ते काम तुझ्यासाठी करायला तयार होतात. एवढ्या साऱ्या गोष्टींची अनुकूलता तुझ्याकडे असताना देखील तुला सुख मिळत नाही, तुला आनंद मिळत नाही, तुला समाधान मिळत नाही. याचं कारण फक्त इतकंच की दैनंदिन जीवनात तुझ्या हातून घडत असलेलं दुष्कर्म. सत्याचा मार्ग आपण सोडला की सदसत विवेक बुद्धीवर प्रचंड ओझं पडतं, ती काम करत नाही. जेव्हा ती कामच करत नाही तेव्हा सुखाचा आणि समाधानाचा प्रश्न येतोच कुठं. ज्याप्रमाणे हातात दगडाचं ओझं घेऊन टेकडीवर चढणं तुला अशक्य वाटत होतं, अगदी त्याचप्रमाणे सदसत विवेक बुद्धीवर दुष्कर्माचं ओझं ठेवून समाधानाच्या टेकडीवर चढणं अशक्यच आहे ना. सदसत विवेक बुद्धीवर दुष्कर्माचं ओझं जे ठेवलेलं आहे ते दुष्कर्माचं ओझं काढून टाक, तरच तुला त्या परमेश्वराने बहाल केलेल्या आयुष्याचा आनंद उपभोगता येईल, तरच तुला समाधानाची टेकडी चढता येईल. आपल्या सदसत विवेक बुद्धीवर दुष्कर्माचं ओझं जे साचलेलं आहे ते ओझं हळूहळू कमी करून
नाथिले ते माझे तुझे
या गोष्टीच्या तात्पर्याला अगदी समर्पक असं उदाहरण महाराजांनी दिलेलं आहे. दुष्कर्माचं ओझं सदसत विवेक बुद्धीवरून काढून टाकून चित्त निर्मळ करण्याकडे संत तुकाराम महाराजांनी लक्ष वेधलेलं आहे. एकदा का ते चित्त शुद्ध झालं की मग क्षणोक्षणी कोणता विचार करायचा आहे, तर तरावया पार भवसिंधू हा विचार करायचा आहे. मग तो विचार मनामध्ये पक्का बसतो. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. विठ्ठल. आपलं मन निर्मळ करून आपल्या हृदयरूपी मंदिरामध्ये त्या भगवान परमात्म्याला जागा द्यायची. तर मला सांगा, आपल्या घरामध्ये पाहुणे येतात. पाहुणे येण्याच्या आदल्या दिवशी आपण काय करतो, घराची स्वच्छता करतो की नाही? मला सांगा, कोण दीड दमडीचा पाहुणा येणार आहे, त्याच्या स्वागतासाठी आपण संपूर्ण घराची स्वच्छता करतो. मग आयुष्यभर जो प्रभू परमात्मा या हृदयरूपी मंदिरामध्ये विराजमान होणार आहे, मग आपलं मन कसं पाहिजे? स्वच्छ असलं पाहिजे, निर्मळ असलं पाहिजे. म्हणून मन निर्मळ करण्याकडे आणि चित्त शुद्ध करण्याकडे महाराजांनी लक्ष वेधलेलं आहे. विठ्ठल. कारण त्या परमेश्वराच्या आज्ञेशिवाय झाडाचं पान सुद्धा हलत नाही. चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलविते हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुको नको. माणसाची देव चालवी अहंता, मिची एक करता म्हणू नये. वृक्षाचे ही पान हाले त्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे. देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुको नको. म्हणून क्षणोक्षणी हाचे करावा विचार, तरावया पार भवसिंधू. विठ्ठल विठ्ठल. तर महाराजांनी या ठिकाणी क्षणोक्षणी विचार करायला लावलेला आहे. आता महाराज असे नाही म्हणाले की वर्षातून एकदा करावा विचार, महिन्यातून एकदा करावा विचार, आठवड्यातून एकदा करावा विचार, दिवसातून एकदा करावा विचार. नाही, महाराज काय म्हणतायत, क्षणोक्षणी विचार करा. त्याचं कारण असं आहे की माणसाचं जीवन हे पाण्यातल्या बुडबुड्यासारखं आहे, फुटला की गेला. क्षणभंगूर जीवन आहे माणसाचं. आणि दुसरं एक महत्वाचं कारण असं असतंय की रिकाम टेकड्या मनामध्ये वाईट विचार लगेच शिरकाव करतात. म्हणून क्षणोक्षणी मन जर चांगल्या विचारामध्ये गुंतवलं तर वाईट विचारांचा शिरकाव मनामध्ये होत नाही, आणि जरी झाला तरी त्याचा परिणाम काही होत नाही. विठ्ठल. आणि पुढे हाची हा शब्द वापरलेला आहे. आपण दिवसभर विचार करतोच, पण संत तुकाराम महाराजांना अभिप्रेत असणारा विचार आपण करत नाही, म्हणून तुकोबाराय हाची हा शब्द वापरतायत. भजनी मालिकेमध्ये भरपूर असे अभंग वाचायला मिळतील की ज्या अभंगाच्या शेवटी नाही, अभंगातल्या एखाद्या शब्दाच्या शेवटी च हे अक्षर पाहायला मिळतं. ज्या शब्दाच्या शेवटी च हे अक्षर असतं तो शब्द निश्चितता दर्शवतो. हाची नेम आता न फिरे माघारी, बैसलो शेजारी गोविंदाचे. एकदा का त्या भगवंताचं नामस्मरण करायला बसलो ना, आता माघार घेणार नाही. हाच नेम माझा आहे. हेची थोर भक्ती आवडती देवा, संकल्पावी माया संसाराची. संसारातील प्रेम करून कमी करून तेवढंच प्रेम देवावरती करणं ही भक्ती देवाला आवडते. हीच हाची. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. मला फक्त त्याचं श्रीमुख पाहण्यामध्ये आनंद आहे. हाची क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. तर गुगल मॅपला जर आपण टाकलं तर भवसिंधू नावाचा सागर कुठंच पाहायला भेटणार नाही. रूपकात्मक पद्धतीने संत तुकाराम महाराजांनी शब्द योजना केलेली आहे या ठिकाणी. आता रूपकात्मक पद्धतीने म्हणजे प्रतिकात्मक पद्धतीने शब्द योजना संत तुकाराम महाराजांनी केलेली आहे. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. भव म्हणजे सर्व प्रकारचं दुःख आणि सिंधू म्हणजे सागर. त्या संसाराला सागराची उपमा का दिलेली आहे? तर ऐका, समजा एखादा माणूस मुंबईला गेला, दिवसभर सगळी मुंबई फिरली, गेटवे ऑफ इंडिया पाहिला, सगळे ठिकाणं मुंबईतली जी पर्यटन स्थळं आहेत ती सगळी पाहून मोकळी झाली आणि संध्याकाळी सातच्या ट्रेनने गावाकडे आला. दुसऱ्या दिवशी माणसांनी विचारलं की मुंबईला तू समुद्र पाहिलास का? त्या माणसानं उत्तर दिलं, पाहिला मी समुद्र. माणसांनी विचारलं, समुद्रामध्ये किती पाणी आहे सांग बरं. आता तो म्हणेल का एक लिटर पाणी आहे, दोन लिटर पाणी आहे? नाही म्हणू शकत. तो माणूस काय म्हणला, मोजता येणार नाही एवढं पाणी समुद्रामध्ये आहे. तसंच मोजता येणार नाही एवढं दुःख या संसारामध्ये आहे. म्हणून संसाराला सागराची उपमा दिलेली आहे. आता अभंगात शिरा विठ्ठल.
पहिल्या अभंग अभंगाच्या या प्रथम चरणामध्ये वेग आणि दिशा सांगितलेली आहे. एखादी गाडी आहे समजा, हा का, गाडीला स्पीड भरपूर आहे, पण अडचण अशी आहे की तिची स्टेअरिंग वळत नाही. म्हणजे काय, तर गाडीला वेग आहे पण दिशा नाहीये. काही कामाची आहे का ती गाडी? काहीच कामाची नाही. तसंच त्या गाडीला स्टेअरिंग अगदी सुंदर आहे, पण अडचण अशी आहे की ती फक्त वीसच्या स्पीडने धावते. काही उपयोग आहे का त्या गाडीचा? काहीच उपयोग नाहीये. म्हणजे गाडीला दिशा आहे पण वेग नाहीये. तस मानवी विचाराला सुद्धा दिशा असते आणि वेग असतो. मग मानवी विचाराला वेग किती असावा, तर क्षणोक्षणी हाची करावा विचार. क्षणोक्षणी विचार करणं इतका वेग असावा. आणि दिशा कोणती असावी, तर तरावया पार भवसिंधू. म्हणजे संत तुकाराम महाराजांनी अभंगाच्या प्रथम चरणाच्या पूर्वार्धामध्ये वेग सांगितलाय आणि उत्तरार्धामध्ये दिशा सांगितलेली आहे. विठ्ठल विठ्ठल. आता ज्या नरदेहाच्या सहाय्याने हा संसार रूपी भवसागर तरुण जाण्याचा प्रयत्न करा असं संत तुकाराम महाराज म्हणतायत, मग तो नरदेह कसा आहे तेच अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात.
नाशिवंत जाणार सकळ, नाशिवंत जाणार सकळ, आयुष्य काळ सावधान, आयुष्य काळ सावधान.
नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. हा नरदेह कसा आहे? नाशिवंत आहे. ऐका, जे लहानपणी आहे ते म्हातारपणी नाही आणि जे म्हातारपणी आहे ते लहानपणी नाही. समजा एखादं तीन वर्षाचं बाळ असेल आणि त्या तीन वर्षाच्या बाळाकडे बघितल्यानंतर माणसं काय म्हणतात, किती गोंडस लेकरू आहे रे, असं वाटतं की त्याच्या गालाची पप्पी घ्यावी. कोणाला म्हणतात ते? त्या तीन वर्षाच्या बाळाला म्हणतात. मला सांगा, म्हाताऱ्या माणसाला म्हणतील का तसं? नाही म्हणणार म्हाताऱ्या माणसाला. कारण लहान मुलाचे बाळ म्हणजे गुलाबाच्या फुलाची पाकळी आणि म्हाताऱ्या माणसाचे गाल म्हणजे खोबऱ्याची वाटी. बरोबर का? म्हणजे लहानपणी आहे ते म्हातारपणी नाही आणि जे म्हातारपणी आहे ते लहानपणी नाही. अगदी तसंच जे तारुण्यात आहे ते म्हातारपणी नाही, जे म्हातारपणी आहे ते तारुण्यामध्ये नाहीये. जुनी जाणती मंडळी असतात बरं का. हल्लीची म्हणजे एक म्हातारं बसलं होतं घरामध्ये, एकटंच होतं. हल्लीची म्हातारी माणसं घरामध्ये एकटेच असतात. हा विनोद नाही बरं का, हे वास्तव आहे. वास्तव म्हणण्यापेक्षा शोकांतिका आहे असं म्हटलं तरी वावगं ठरण्यासारखं कारण नाही. एक म्हातारं बसलं होतं घरामध्ये, एकटंच होतं. वेळ जात नाही म्हणून त्यानं काय केलं, जुन्या फोटोचा अल्बम काढला आणि त्या जुन्या फोटोतल्या अल्बम मधील बावीस तेवीस वर्षाचा असतानाचा कोल्हापुरातल्या तालमीतला एक फोटो काढला. तो फोटो एका हातामध्ये घेतला, दुसऱ्या हातामध्ये आरसा घेतला. ते म्हातारं फोटोकडे बघायचं, फोटोत बघून झाल्यानंतर आरशाकडे बघायचं.
आरशातलं बघून झाल्यानंतर परत फोटोकडे बघायचं, फोटोतलं बघून झाल्यानंतर परत आरशाकडे बघायचं. त्या म्हाताऱ्याने वर बघितलं, म्हणला देवा कसा होतो मी, शंभर शंभर उठाबाशा काढायचो, दोनशे दोनशे जोर काढायचो, आणि आता उठलं तर बसता येईना आणि बसलं तर उठता येईना. पहिलं बायकोवर दोन तडाखा टाकलं का नाही सून चळचळा घ्यायची, आणि आता माझे नातवंडच माझ्यावर डोळं वाटारतात. म्हणजे जे तारुण्यात आहे ते म्हातारपणी नाही, जे म्हातारपणी आहे ते तारुण्यात आहे. बालपण, किशोरावस्था, तारुण्य, प्रौढत्व आणि मग म्हातारपण या सगळ्या स्टेजेस मधून माणसाला जावं लागतं. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आयुष्य खातो काळ सावधान. संत तुकाराम महाराजांनी सावधानतेचा इशारा दिलाय. तर सावधानतेचा इशारा त्याला दिला जातो जो गाफील असतो. मग आपण गाफीलच आहोत ना, आपल्याला मरणाची आठवण येत नाही म्हटल्यानंतर आपण गाफीलच आहोत. माणसाला मरणाची चिंता असते पण मरणाची चिंता वाटत नाही. का वाटत नाही? तर संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये फार सुंदर दृष्टांत देतात की एक बेडूक आहे, बेडूक, आणि त्या बेडकाला सापाने गिळलंय. गिळलंय पण कसं गिळलंय? अर्धच गिळलंय. म्हणजे बेडकाची पुढची बाजू आहे का नाही ती सापाच्या तोंडाच्या बाहेर आहे आणि पाठीमागची बाजू सापाच्या तोंडामध्ये. म्हणजे बेडकाच्या पाठीमागचा जो भाग आहे तो सापाच्या तोंडात आणि पुढचा भाग तो बाहेर. पण एवढा असून सुद्धा ते बेडूक काय करतंय तर लाईटीवर चमकणारे किडे खाण्यामध्ये व्यस्त आहे. आता मला सांगा, सापाने आपल्याला अर्ध गिळलंय आणि थोड्या वेळाने तो साप आपल्याला पूर्ण गिळणार आहे याची जाणीव जर त्या बेडकाला असेल तर तो बेडूक किडे खाण्याच्या भानगडीत पडेल का? पडेल का किडे खाण्याच्या भानगडीत? नाही पडणार. तसंच हा काळरूपी सर्प आपल्याला खाणार आहे हे आपण विसरलो, म्हणून आपल्याला मरणाची आठवण राहत नाही. माणसाने ज्या सुखसोयी सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत त्या उपलब्ध केलेल्या सुखसोयी सुविधेमध्ये माणूस रममाण झालेला आहे. ती संसाराची आसक्ती माणसाला सुटत नाही, म्हणून माणसाला मरणाची आठवण येत नाही. एक मडकं आहे, मडकं, त्या मडक्यामध्ये चणे ठेवलेले आहेत. तर चण्याची आठवण खाण्यासाठीच झाली पाहिजे बरं का, पिण्यासाठी नव्हे. चणे ठेवलेले आहेत मडक्यामध्ये, त्या माकडाला ते चणे खायचे आहेत, म्हणून त्या माकडाने त्या मडक्यामध्ये हात घातला, मुठीमध्ये चणे पकडले, हात बाहेर काढणार तोच त्याचा हात त्या मडक्याच्या मुंडक्यापाशी अडकला. आता मला सांगा, त्या माकडाला जर त्या मडक्यामधून हात बाहेर काढायचा असेल तर त्याने काय सोडलं पाहिजे?
चणे सोडले पाहिजेत. अगदी समर्पक उत्तर देऊन सांगतो, त्यानं त्या चण्याची आसक्ती सोडली पाहिजे, तेव्हा तो हात लवकर बाहेर निघेल. तसंच आपण हा संसाराची आसक्ती जर आपण तोडली सोडली तर आपण लवकर याच्यातून मुक्त होऊ शकतो. माणसाचं हळूहळू वय वाढत गेलं की मग काय करायचं, संसारातून काढता पाय घ्यायचा. पण काही माणसं काय म्हणतात, महाराज आमचा कोंबडीवर लय जीव हो, आमचा शेळीवर लय जीव हो, सुटता सुटत नाही, काय उपयोग आहे का तसल्या संसाराचा? हो ना.
नको नको मना गुंतू माया जाळी हो, नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी, नको मना गुंतू माया जाळी.
नको नको मना नको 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 मना नको नको मना नको नको मना
नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया, काळाची हे उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. त्या चक्रपाणी वाचून दुसरं कोण सोडवणार आहे? म्हणून सावधानतेचा इशारा संत तुकाराम महाराज सगळ्यांना देत आहेत. एक कोल्हा आहे, कोल्हा. सिंहाने कोल्ह्याशी आणि गाढवाशी मैत्री केली. सिंहाने काय केलं, एक शिकार पकडून आणली आणि गाढवाला सांगितले समान वाटे कर. गाढवाने समान वाटे केले. सिंहाला राग आला आणि म्हटला, शिकार करण्यामध्ये प्रमुख भूमिका माझी आणि तुला आणि मला सारखा वाटा का?
त्या सिंहाने त्या गाढवाला मारून टाकलं. हे पाहिलं कोल्ह्याने. आता काय झालं, मटेरियल झालं जास्त आणि वाटा झाला कमी. सिंहाने त्या कोल्ह्याला सांगितलं समान वाटे कर. त्या कोल्हा हुशार होता, त्याने काय केलं, नव्वद टक्के भाग एका बाजूला केला आणि दहा टक्के भाग एका बाजूला केला. आणि सिंहानं विचारलं ह्याच्यातला माझा वाटा कुठला? तो कोल्हा म्हणला हा जो नव्वद टक्के भाग आहे का नाही, मोठा वाटा आहे का नाही, तो तुमचा आहे आणि हा छोटा वाटा आहे तो या सेवकाचा आहे. सिंह म्हटला की तुला मी समान वाटे करायला सांगितले होते, तू समान वाटे का नाही केलेस? तो कोल्हा म्हटला समान वाटे करून काय मला गाढवासारखं मरायचंय वय? म्हणजे गाढवाच्या मरणानं कोल्ह काय झालं, सावध झालं, बेसावध नाही झालं, सावध झालं. तसं दुसऱ्याच्या मरणाने आपल्याला काय व्हायचंय, सावध व्हायचंय. एका वर्तमानपत्रामध्ये सुंदर सुविचार वाचला होता की गावामध्ये असणारं मंदिर हे गावाच्या बाहेर पाहिजे होतं आणि गावाच्या बाहेर असणारी स्मशानभूमी गावामध्ये पाहिजे होती. जाता येता त्या निमित्ताने आठवण तरी झाली असती की हिथं येऊन आपल्याला जळायचंय, हिथं येऊन आपल्याला पेटायचंय. सावधानतेचा इशारा संत तुकाराम महाराज देत आहेत. तर मला सांगा, जो सावध झालेला आहे तो देखील मरणार आहे आणि जो बेसावध झालेला आहे तो देखील मरणार आहे. अजून सोपं करून सांगतो, ज्याला माहित आहे की पुढे स्पीड ब्रेकर आहे त्याची सुद्धा गाडी आदळणारच आहे, आणि ज्याला माहित आहे पुढे ज्याला माहित नाही की पुढं स्पीड ब्रेकर आहे त्याची सुद्धा गाडी आदळणारच आहे. फरक फक्त एवढाच आहे, ज्याला स्पीड ब्रेकर माहित आहे त्याची गाडी जरा हळूच आदळणार आहे, आणि ज्याला माहित नाही की स्पीड ब्रेकर पुढे त्याच्या मणक्याला दणका बसल्याशिवाय राहणार नाही. अगदी असा. म्हणून सावधानतेचा इशारा संत तुकाराम महाराज करतायत. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. वर्तमान काळ जो आपलं आयुष्य खातोय.